नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहे झटपट असा टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो चटणी, जी पराठ्यासोबत खूप छान लागते किंवा समोसा असो किंवा कचोरी, चटणी तर अप्रतिमच लागते किंवा ह्याला सॉसही म्हणू शकतो. काय केलेलं आहे, इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेला आहे आणि अगदी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आहेत, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि चार मिरच्या घेतलेल्या आहेत, लाल भडक मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सर्व पाच मिनिटासाठी हाय फ्लेमवर ओव्हनला भाजून घेतलेलं आहे. मी मायक्रोवेव्हमध्ये भाजलेलं आहे आणि अतिशय छान असं भाजलेलं आहे व्यवस्थित. काय केलं आहे, मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आणि ज्या पॅनमध्ये आपल्याला सॉस तयार करायचा किंवा ही चटणी करायची त्याच पॅनमध्ये डायरेक्ट मी पूर्णाची चाळण घेऊन त्यामधून मी चाळून घेणार आहे, जेणेकरून यामध्ये जे बिया असेल ना, मिरच्याचे बिया असू दे किंवा टोमॅटोचे बिया असतील किंवा त्यांची वरची सालपाट असतील ती ह्यामध्ये वरच्यावर आतळी राहतील आणि प्युअर आपला जो पेस्ट असते ना, सॉस म्हणतात त्याला, किंवा एक छान असं टेक्स्चर येतं आपल्या चटणीला, एकदम स्मूदीनेस असा येतो. त्यासाठी हे करायचं आहे आणि हळूवारपणे किंवा करून घ्या, जेणेकरून तुमच्या चटणी असल्यामुळे ते तिखट उडून जाणार नाही. इथे बघा, हा आपला चोथा शिल्लक राहिलेला आहे आणि हा सॉस आहे तो आपण एक कढईमध्ये केलेला. आता काय करायचं, गॅस चालू करायचा आहे आणि त्यामध्ये अगदी काय केले, थोडंसंच अशी साखर घ्यायची, साधारण एक चमचा साखर घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडंसं अगदी अर्धा म्हणजे पाऊण चमचा छोटासा असा मीठ घेतलेला आहे इथे आणि सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत तुम्ही. आणि बघा इथे थोडंसं रूट रूट शिजलेलं आहे आणि ही चटणी अशी जरी खाली तरी चालेल, जर तुम्हाला थोडंसं घट्ट हवं असेल तरी क घट्ट करा किंवा जर पातळ करायचं असेल तरी पातळ करू शकता. यात पाण्याचा वापर कुठेही केलेला नाही, त्यामुळे ही चटणी लगेच अगदी एक दोन मिनिटामध्ये होऊन जाईल. यामध्ये आपण काय करणार आहे, साखर आणि मीठ विरघळीपर्यंत त्याला हलवणार आहे आणि बघू शकता इथे आपली चटणी तयार झालेली आहे. किती छान असं लाल भडक चटणी दिसते ना. कमेंट करून सांगा नक्की चटणी आवडली असेल तुम्हाला कसं वाटलं.